नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही महाराष्ट्राची नंबर 1 मालिका आहे आणि याच मालिकेमध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की फायनली फायनली आपल्या सर्वांच्या मनासारखं होणार आहे, अर्जुन ही केस जिंकणार आहे. तर मित्रांनो, काय होतं की अर्जुन आणि दामिनी जी आहे, दामिनी म्हणजे क्षितिजा जोगसुद्धा आत्ता यात वकील म्हणून आपल्याला पाहायला मिळते, ती पाहुणी म्हणून आलेली आहे जस्ट मालिकेमध्ये. तर मित्रांनो, ती जी आहे ती वकील म्हणून या मालिकेत आलेली आहे क्षितिजा जोग. आणि ती अर्जुनला म्हणते कोर्टाच्या आतमध्ये जायच्या आधी की काय आत्मविश्वास ढासळला की काय? तर अर्जुन म्हणतो नाही, अजिबात नाही. तर ती म्हणते, तर अर्जुन काय म्हणतो की ती म्हणते की माझाच विजय होणार आहे हे नक्की. तर अर्जुन म्हणतो हो, विजय नाही तुमचाही नाही आणि माझा नाही, विजय सत्याचा होणार आहे असं अर्जुन म्हणतो. आता तिला खूप आश्चर्य वाटतं अर्जुनचा इतका आत्मविश्वास बघून की अर्जुन म्हणतो मी जिंकणार म्हणजे सत्य जिंकणार वगैरे वगैरे. तर आता अर्जुन जर मालिकेवाल्यांना जे आहे ते मालिका जर लांबवायची असेल तर दामिनी जिंकेल आणि जर मालिकेवाल्यांना जर मालिका थोडी कमी करायची असेल तर अर्जुन जिंकेल. पण तुम्हाला माहिती आहे, ठरलं तर मग मालिकेत किती दिवसाचं तेच चाललं लांबवण्याचं काम मालिका, त्यामुळे माहीत नाही कोण जिंकेल. पण सूत्रांच्या माहितीनुसार असं ऐकायला आलं आहे की अर्जुनच हे जिंकणार आहे केस, त्यामुळे प्रेक्षक आनंदी होणार आहे. पण जर केस अर्जुन जिंकला नाही तर प्रेक्षक खरं सांगते मालिका पाहणं सोडून देतील. तर तुम्ही ठरलं तर मग मालिका पाहता का आणि तुम्हाला कोण वाटतंय की दामिनी जिंकेल की अर्जुन, ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.